शहरातील विनोबा भावे सभागृह एमजीएम कॅम्पस येथे सीसीए यांची वार्षिक बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. ही बैठक दुपारी 1 वाजेपर्यंत वेळ असताना मीटिंग दुपारी 3 वाजेपर्यंत समाप्त झाली. या बैठकीचे सूत्रसंचालन महानगराध्यक्ष प्राध्यापक रघुनाथ जाधव यांनी केले होते, तर प्रास्ताविक राज्य समन्वयक प्राध्यापक अजबराव मनोरे यांनी केले होते. शहरातील विनोबा भावे सभागृह एमजीएम कॅम्पस येथे सीसीए यांची वार्षिक बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. ही बैठक दुपारी 1 वाजेपर्यंत वेळ असताना मीटिंग दुपारी 3 वाजेपर्यंत समाप्त झाली. या बैठकीचे सूत्रसंचालन महानगराध्यक्ष प्राध्यापक रघुनाथ जाधव यांनी केले होते, तर प्रास्ताविक राज्य समन्वयक प्राध्यापक अजबराव मनोरे यांनी केले होते. शहरातील विनोबा भावे सभागृह एमजीएम कॅम्पस येथे सीसीए यांची वार्षिक बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. ही बैठक दुपारी 1 वाजेपर्यंत वेळ असताना मीटिंग दुपारी 3 वाजेपर्यंत समाप्त झाली. या बैठकीचे सूत्रसंचालन महानगराध्यक्ष प्राध्यापक रघुनाथ जाधव यांनी केले होते, तर प्रास्ताविक राज्य समन्वयक प्राध्यापक अजबराव मनोरे यांनी केले होते.
कोषाध्यक्ष.
I am sure हम सबके.
मागं घडलेला प्रकार.